आता आहे बॉलिवूडचा वीरू पडद्याआड झाल्याची बातमी. बॉलिवूडचा he man, superstar handsome hunk Dharmendra यांचे निधन झाले. त्यांनी वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थतेमुळे धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. तब्येत खालावल्यामुळे धर्मेंद्र यांना साधारणतः बारा दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. प्रकृती नाजूक होती आणि त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर धर्मेंद्र यांनी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता. तेव्हापासून ते घरीच होते. मात्र अखेर त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. तब्बल सहा दशक सिनेसृष्टीवर राज्य करणारा अभिनेता हरपल्यान मोठी पोकळी निर्माण झालीय. धर्मेंद्र यांच्या निधनानं अखेर बॉलिवूड शोकसागरात बुडालय. प्रत्येक जणानेच धर्मेंद्र यांचा अभिनय लहानपणापासूनच अनुभवला असेल. शोले त्यांचा सिनेमा, अमिताभ बच्चनच्या सोबत जो होता, वेगवेगळे अभिनेते, सिनेस्टार्स त्यांच्याबद्दल ट्विट करून आपलं दुःख व्यक्त करतायत. आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीसला पंजाबमधील लुधियाना त्यांचा जन्म झाला होता. त्यांचं मूळ नाव धरमसिंग देओल आहे. लुधियानातील सरकारी शाळेत त्यांचं शिक्षण झालं होतं. एकोणीविसाव्या वर्षी प्रकाश कौर यांच्याशी त्यांचं लग्न झालं. एकोणीसशे ऐंशीमध्ये हेमा मालिनी यांच्याशी त्यांचं लग्न झालं. हे त्यांचं दुसरं लग्न होतं. बॉलिवूडचे ही मॅन म्हणून त्यांची ओळख निर्माण होत गेली. वेगवेगळे सिनेमे त्यांनी केले. दोन हजार चार बिकानेरमधून भाजपचे खासदार म्हणून ते निवडून आले. एकोणीसशे साठमध्ये चित्रपटसृष्टीत ते पदार्पण केलं. हो, त्यांनी एकोणीसशे साठमध्ये दिल भी तेरा हम भी तेरा चित्रपटातून त्यांनी सुरुवात केली होती. अभिनय क्षेत्रात तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केला होता. शोले, चुपके चुपके, सत्यकाम, सुजाता गाजलेला चित्रपट होता त्यांचा. अनुपमा आखे आया सावंत, झुमके जुगनू यासारखे चित्रपट त्यांचे भरपूर प्रसिद्ध आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये फिल्मफेअर जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळाला होता. दोन हजार चार पद्मभूषण पुरस्काराने त्यांचा गौरव केला होता. धर्मेंद्रजी आपल्या चित्रपटसृष्टीतले महान कलावंत होतेच, पण त्याचबरोबर ते अतिशय उत्तम माणूस पण होते. संवेदनशील आणि लोकांना मदत करणारा उमद्या व्यक्तिमत्वाचा आणि सगळ्यांशी उत्तम संबंध ठेवणारा त्यांचा उमद व्यक्तित्व होता. आणि निश्चितपणे त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीत जरी नुकसान खूप मोठं झालं असलं तरी पण एक चांगला नेक इन्सान, एक उमदा इन्सान, एक उत्तम मित्र आपल्या हातून गेला, याच दुःख आहे. मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्मला शांती मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.